Yavatmal वाशिमच्या महायुतीच्या उमेदवार Rajshree Patil यांना बाहेरचा उमेदवार म्हणणं म्हणजे महिलांचा अपमान आहे आणि त्या यवतमाळच्या माहेरवाशीण आहेत असा असं प्रत्युत्तर मंत्री Uday Samant यांनी विरोधकांना दिलंय. खासदार भावना गवळी या समर्थक पाटील विरोधात असल्याची अफवा पसरवतात आणि जे महिलेसमोर लढायला असमर्थ आहेत ते अशी अफवा पसरवत असल्याचा आरोप सामंतांनी केलाय.
राजश्रीताईंना बाहेरचा उमेदवार आहे अशा पद्धतीनं सांगतायत, त्या या जिल्ह्याच्या माहेरवाशीण आहेत आणि मला असं वाटतं की मग हा सगळा क्रायटेरिया सगळ्यांनाच लागू राहिला पाहिजे. मग तो राजश्रीताईंना काय, अनेक राज्यकर्त्यांच्या मुली या सासरी जाऊन देखील माहेर येऊन निवडणुका लढलेल्या आहेत, त्याच्यातनं त्या खासदार झालेल्या आहेत. मला त्या ठिकाणी इथं काही नावं घ्यायची नाहीत, परंतु त्या या जिल्ह्याच्या माहेरवाशिणी आहेत, इथंच त्यांचं शिक्षण झालेलं आहे आणि म्हणून त्यांच्यावर अशी टीका टिप्पणी करणं म्हणजे या मतदारसंघातल्या प्रत्येक महिला भगिनीवर टीका टिप्पणी केल्यासारखं आहे. समस्त महाराष्ट्रातल्या महिलांचा हा अपमान आहे.